शासनाने वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय जाहीर केला. सरकारच्या या निर्णयानं वारकऱ्यांमधून उलटसुलट प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत होत्या. या निर्णयाबाबत वारकऱ्यांची स्पष्ट भूमिका पहिल्यांदा समोर येते. ज्ञानेश्वर माऊली संस्थानचे विश्वस्त निरंजन नाथ महाराज हे पहिल्यांदाच या विषयावर स्पष्ट बोलले असून जय महाराष्ट्रचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये निरंजन नाथांनी आपली भूमिका मांडली आहे.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंद या ठिकाणी माऊलींची पालखी आहे मुक्कामी आणि त्या पालखी तळावरती मी आता आहे आणि माझ्यासोबत आहेत माऊली संस्थानचे विश्वस्त निरंजननाथ महाराज आणि त्यांची भूमिका एका वेगळ्या विषयावरती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वारकरी महामंडळ स्थापन करण्यासंदर्भातला एक निर्णय शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलाय आणि या सगळ्या संदर्भात संस्थांचं म्हणणं, महाराजांचं म्हणणं नेमकं काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. खूप छान वारी सोहळा सुरू आहे आणि एक वेगळा निर्णय याच निमित्तानं शासनानं जाहीर केला वारकरी महामंडळाचा. आपली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम तर माझी भूमिका अत्यंत वैयक्तिक आहे, वारकरी म्हणून आणि वारीचा एक घटक म्हणून. वारकरी महामंडळाची स्थापना करण्याचा सरकारचा जो निर्णय तो अतिशय स्तुत्य आहे, त्याला कुठेही विनाकारण विरोध करू नये. परंतु आम्हाला जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचे उत्तर जोपर्यंत मिळत नाही, त्या प्रश्नांवर आम्हाला जोपर्यंत क्लॅरिफिकेशन साईट येत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलीही ठोस भूमिका निदान मी तरी प्रगट करू इच्छित नाही. वारकऱ्यांमध्ये ही परंपरा फार अनन्य आहे आणि हा संप्रदाय स्वयंस्फूर्त संप्रदाय बरं का. या संप्रदायाला माणसं चालवत नाही, या संप्रदायाला संत चालवतात. फक्त या निमित्ताने का होईना एका चांगल्या संकल्पाची सुरुवात व्हावी, चांगले काहीतरी इम्प्लिमेंटेशन व्हावे, विनाकारण विरोधही नसावा आणि विनाकारण आनंदही नसावा. प्रार्थना एवढीच आहे की संकल्प जर गेलेला आहे, केला गेलेला आहे, तर तो इम्प्लिमेंट करताना मूळ परंपरा, मूळ वारकरी याला सोडून वेगळ्या धाटणीचं काहीतरी बनवायचंय म्हणून बनवावं असं होऊ नये, ही आमची प्रार्थना. परत बरं का, ज्ञानोबा तुकोबांकडे.
नक्कीच खूप छान असा मुद्दा सरांनी आपल्याला वैयक्तिकरित्या त्यांनी जी आपली भूमिका आहे ती मांडलेली आहे की वारी परंपरेला कुठेही या महामंडळाच्या माध्यमातून धक्का न लागता जर काही चांगलं होणार असेल तर त्याचं स्वागत आहे असं त्यांनी स्वतः म्हटलंय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.